नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अं, जे डाळिंब हार्वेस्टिंगसाठी गेलतो, म्हणजे डाळिंब हार्वेस्टिंग होते आणि तिथं उद्घाटनासाठी गेलतो, तो जो डाळिंबाचा बहार आहे तो कंप्लीट तेरा महिने त्या अं, डाळिंबाला पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर तो बहार धरलेला होता. आणि आपण आज पुन्हा एकदा जो दुसरा प्लॉट आहे तर तो सुद्धा कंप्लीट किती महिन्याचा आहे, त्याच्यावरती बहार फोडताना शेतकऱ्याने किती दिवसानंतर धरला, तर अं, याची सर्व माहिती आज आपण शेतकऱ्याच्या तोंडूनच ऐकणार आहे. तर आपलं जरी काम मोसंबीवरती अं, असलं तरी सुद्धा जे डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी आपण या सर्व गोष्टी दाखवत असतो, जेणेकरून त्यांना व्यवस्थित नियोजन करता आलं पाहिजे आणि त्यासाठी आपण हे व्हिडिओ आपल्यासाठी बनवत असतो. अं, रामभाऊ नमस्कार.
नमस्कार.
पहिला आपला परिचय द्या शेतकऱ्यांना.
मी रामभाऊ रंगनाथ नगर, राहणार आखतवाडा.
हा. अं, रामभाऊ, आपली जी झाडं आहेत, आपला जो बगीचा आहे, जो डाळिंबाचा प्लॅन, तुम्ही प्रथम तर आपल्या अं, शेतामध्ये किती डाळिंबाची लागवड केलेली आहे?
हो. हे चारशे पंच्याहत्तर झाड आहे.
अं, साधारणतः चारशे पंच्याहत्तर झाडं किती याच्यामध्ये बसले आपले?
एक एक एकर मध्ये बसवले ते.
आता या डाळिंबाचं नियोजन करताना शेतकऱ्याला असं वाटतं की डाळिंबाला अठरा महिन्यानंतरच आपण अ, बहार धरू शकतो, परंतु अ, ही आपली बाग किती महिन्याची असताना त्याच्यानंतर आपण बहार फोडला होता?
हम्म. हो. आम्ही हो अकराव्या महिन्यातच बाहेर पडलेलं आहे. अकराव्या महिन्यातच पाणी दिलं आहे त्याला.
पूर्ण अकरा महिने झाले आणि आपण लगेच बहार.
हो हो.
डाळिंबाची जर ग्रोथ पाहिली तर एकदम व्यवस्थित आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं दाखवतोय.
हम्म.
हे बघा, म- डाळिंबाची साईज पण एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये अं, जे झाडाची डेव्हलपमेंट आहे ती पण एकदम व्यवस्थित आहे. आणि अकरा महिन्यामध्ये जर आपण व्यवस्थित काम केलं तर अकरा महिन्यामध्ये शंभर टक्के आपण चांगल्यापैकी अं, डाळिंब बागेचं पहिलं उत्पन्न अठरा महिन्यापर्यंत घेऊ शकतो.
हम्म.
म्हणजे आता अठरा महिने पूर्ण झाले असते ना, एकोणीस महिने.
हम्म. एकोणीस महिने झाले आता.
आता हे डाळिंब आपलं हा जवळ असं आहे ना.
हार्वेस्टिंग एकोणीस महिन्यात हार्वेस्टिंग होऊ राहिली त्याची. हम्म.
आता डाळिंब बागेसाठी आपण जे नियोजन केलं, समजा जर एखाद्या शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्याला अठरा महिन्यामध्ये किंवा अं, जवळजवळ आपण तेरा महिन्यानंतर बहार जर धरायचा असला तर त्याच्यासाठी कसं काम करणं गरजेचं
हम्म. हा. काम हेच आपलं रासायनचे दोन तीन डोस, शेणखताचे दोन तीन डोस आणि बाकीचं योग्य पद्धतीने नियोजन आपलं हे.
आहे? ड्रीप मधून
महिना दीड महिन्याला काटा छाटणी आपली, एक दीड महिन्याला छाटणी करीत राहायची.
हा हा पहिली छाटणी आपण हा हा
गाडी स्टेप बाय स्टेप अशी करीत चालू ठेवायची त्याला.
म्हणजे त्यांचं म्हणणं
काय मी ते अकरा महिन्यापर्यंत समजा झाड तयार केले, ते छाटणी करू कटिंग करू करू तिथपर्यंत आणले समजा ते अकरा महिन्यात.
बरोबर आहे. आता ही छाटणी आपल्याला सुरुवातीची छाटणी, अजून एक मुख्य मुद्दा येतो की तेल्यासारखे किंवा अन्य रोग जे डाळिंब बागेवरती येत असतात तर त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
हम्म. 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 काय ते हेच आपल्या फवारण्या ते चालू ठेवावं लागत आहे.
हम्म.
म्हणजे वातावरण जसं चेंज तशी फवारणी अलग अलग, प्रत्येक वेळेस वेगळी वेगळी फवारणी.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
तेलाची जसं वातावरण चेंज तसे फवारण्या चालू ठेवले आपले. हम्म.
आता अजून एक मुद्दा असा आहे की बऱ्याचशा जणांना असं वाटतं की डाळिंब पीक हे खूप किचकट, खूप बेकार आहे आणि आपल्याला हे जमणार नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म.
तर साधारण शेतकरी जरी असला तरी सुद्धा त्याला हे जमू शकतं का?
जमत ना.
हा,
फक्त करायची येत घरची आपली स्वतःची हिंमत पाहिजे करायची, बस दुसरं काही नाही त्याला.
बरोबर. स्वतःची हिंमत.
खर्चाची मेहनत करायची बस तेवढंच. हम्म.
बरं, कोणत्या कोणत्या जमिनी आपल्या कोणत्या कोणत्या जमिनीमध्ये डाळिंब बाग येऊ शकते बा चांगली?
जमीन अं, मुरमाड काहीची याच्यात बी येते, पण त्याला असं पाणी निचरा वगैरे जमीन लागते.
बरोबर.
निचरा वगैरे जमीन सक्सेस येते असं आहे.
थोड्याशा का काळी जर जमीन असली तर त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात आपल्याला?
हेच फुटासाठी त्याच्यासाठी समजा प्रॉब्लेम येऊ शकतो समजा काळीच्या जमिनीमध्ये. हा.
फुटीसाठी प्रॉब्लेम येऊ शकतो.
हम्म, हो.
त्याच्यानंतर जेव्हा जास्त पाऊस होतो आणि जमीन जर पाणी धरून राहिली तर
हम्म. हा, त्यावेळेस हा पाणी धरल्यावर प्रॉब्लेम येतो मग समजा.
फळं बॉईल होऊ शकतात.
हा ते.
जसं भापेचा म्हणा किंवा फायटोफ्लोराचा प्रकार म्हणा तर तो होऊ शकतो.
हम्म. हो.
त्याच्यासाठी निचऱ्याची जमीन आवश्यक आहे.
हा निचरा मेन म्हणजे त्याला निचराच समजा.
ही बांधी एक एकंदरीत टोटल खर्च आपला किती झाला असेल आतापर्यंत हार्वेस्टिंग पर्यंत?
खर्च का?
हा,
हार्वेस्टिंग पर्यंत साडेतीन चार लाखापर्यंत जाऊ राहिले अं, लागवडीपासून तर.
अं, साडेतीन अं, चारशे अं, पंच्याहत्तर झाला.
हा.
म्हणजे अं, सुरुवातीचा जो खर्च आहे तो म्हणजे बांबूचा खर्च आला, लेबरचा खर्च आला.
सगळं आलं त्याच्यात चार लाखात समजा.
हा हा अं, चारशे हम्म हम्म रोपापासून तर तुमचं खत असेल, बाकीचं नियोजन असेल, सगळ्या गोष्टी, पण तुम्हाला जवळजवळ चारशे पंच्याहत्तर जर झाडं लावायचे असेल तर असं धरून चाला की तुमचं घरचं जर लेबर असलं तर तीन साडेतीन लाखापर्यंत होऊ शकतं.
चार लाखात तार, बांबू, रोप. हम्म. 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 हा, तीन साडेतीन लाखापर्यंत.
हा, तीन साडेतीन लाखापर्यंत होऊ शकतं.
हो. हो.
सुरुवातीचा खर्च आहे, परंतु नंतर हळूहळू हा खर्च कमी होतो.
हम्म. नंतर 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 खर्च मग नुसता खत औषधाचाच खर्च नंतर मग नंतर कमी.
हो, बरोबर आहे.
खत औषध आपले वातावरणाच्या हिशोबाने समजा थोडंफार मागं मोर होतं.
हा, बरोबर आहे.
हा, वातावरण चेंज झाले एखाद्या फोन शिल्लक घ्यावं लागते, बाकी दुसरं काही नाही विशेष एवढं.
बरोबर. मित्रांनो, तुम्हाला जर डाळिंब बाग लावायची असेल किंवा तुमचा प्लॅन जर डाळिंब बाग लावायचा असला तर निश्चितच काही शेतकऱ्यांना तुम्ही भेटी देणं गरजेचं आहे.
हम्म.
बाग ही साडे अं, तेरा महिन्यामध्ये किंवा अकरा महिन्यामध्ये फोडलेली आहे.
अकरा महिन्यात, अकरा महिन्यात.
बाग ही कंप्लीट अकरा महिने झाल्यानंतर फोडलेली आहे.
एकोणीसशे महिन्यात हार्वेस्टिंग होऊन मोकळे.
हा, आणि आता एकोणीस महिन्यामध्ये या बागेची हार्वेस्टिंग सुद्धा होणार आहे. म्हणजे झटपट येणारं पीक म्हणून डाळिंब, आणि त्याच्यामध्ये सध्या मार्केट चांगले असल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा एकदम परवडेबल असं पीक आहे.
हम्म. हम्म.
आणि डाळिंब बागेचं व्यवस्थित व्यवस्थापन जर केलं, जमीन जर त्या क्वालिटीची असेल तर निश्चितच आपल्याला त्याचे चांगल्यापैकी शंभर टक्के फायदे होतात.
हम्म. फायदा आहेच त्याचा.
फक्त करण्याची तयारी पाहिजे, एवढंच महत्वाचं आहे.
हो. हम्म.
हे डाळिंब बाग एकदम व्यवस्थित आहे म्हणून आपण आज हा व्हिडिओ घेतला आणि याच्यापासून जर चार दोन शेतकऱ्यांना जरी फायदा झाला तरी सुद्धा शंभर टक्के आपल्या व्हिडिओचा उपयोग होणार.
हम्म. हम्म. चल, धन्यवाद.
धन्यवाद रामभाऊ.